मुंबईसह महाराष्ट्रामध्ये आज पावसानं जोरदार धरलेले आहे. मुसळधार पाऊस संपूर्ण मुंबई आणि महानगरामध्ये प-, पडतोय. मुंबईतील अनेक रस्ते पाण्याखाली गेलेले आहे. मुंबईतील सबवे, अ, हिंदमाता येथे पा-, मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. महापालिका तिथे सतर्क झालेली आहे आणि पाणी काढण्याचे उपाय सुरू केलेले आहेत. मात्र एकंदर महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये पावसाचा जोर वाढण्याचं कारण काय ते आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी उन्मेष कंडाळे, आपण पाहताय माय महानगर लाईव्ह. मुंबईमध्ये आज सकाळपासून जोरदार पाऊस कोसळतोय. गेल्या तीन दिवसापासून महाराष्ट्रामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. अनेक ठिकाणी पावसाने मु-, मुसळधार पाऊस सुरू आहे. नांदेडमध्ये काही ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस झाला आहे आणि गावांमध्ये गावाच्या गावं पाण्याखाली बुडाल्याची, अ, बातम्या समोर येत आहेत. मात्र हा पाऊस एवढा जोरदार पाऊस का होतोय? महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये पाऊस होण्याचं कारण म्हणजे, अ, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि पश्चिम ओडिशा येथे कमी दाबाचा पट्टा निर्माण झालेला असल्याचं हवामान खात्यानं सांगितलेलं आहे आणि त्यामुळं मुंबईसह महाराष्ट्र, सौराष्ट्र, तेलंगणा, गोवा या राज्यांमध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस, अ, सुरू आहे. अ, फक्त आजच्याच दिवशी नाही तर पुढील तीन दिवस जवळपास अठरा आणि एकोणीस ऑगस्ट रोजी जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवलेली आहे. हवामान विभागानं पुढील सात दिवस मुसळधार पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. सोळा ते एकवीस ऑगस्ट दरम्यान कोकण, मध्य महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. पश्चिम, मध्य आणि लगतच्या उत्तर पश्चिम बंगाल खाडीमध्ये आणि उत्तर आंध्र प्रदेश, दक्षिण ओडिशाच्या किनाऱ्यालगतच्या भागामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला आहे. त्यामुळं अठरा आणि एकोणीस ऑगस्ट पर्यंत या भागात ही स्थिती अशीच राहणार अस-, असून एकोणीस ऑगस्टला दक्षिण ओडिशा आणि उत्तर आंध्र प्रदेशच्या किनारी भागात हा ब-, पट्टा प्रवेश करण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवलेली आहे. यामुळे कोकण, मध्य महाराष्ट्र, गोवा, तेलंगणा, आंध्र प्रदेश, गुजरातमधील सौराष्ट्र येथे मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवलेली आहे. मुंबईमध्ये आज सकाळपासनं जोरदार सुरू आहे, कोसळधार पाऊस सुरू आहे आणि यामुळे मुंबईमध्ये अनेक ठिकाणी, अ, प्रवाशांची, वाहन चालकांची त्रेधा तिरपीट उडतीये, तारांबळ उडतीये. मुंबईतील, अ, अंधेरी सबवे पाण्याखाली गेला असून हिंदमाता येथे देखील पाणी साचलेलं आहे. हे पाणी उपसण्याचं काम मुंबई महापालिका प्रशासनाकडून केलं जात आहे. पंप स्टेशन सुरू करण्यात आलेले आहेत आणि पाणी उपसण्याचं काम होत आहे. अ, दादरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस कोसळतोय.
दादर लगत असलेल्या शिवाजी पार्क मैदान हे पूर्णपणे चिखलमय झालेलं आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस असल्यामुळं येणाऱ्या जाणाऱ्यांची, प्रवाशांची तारांबळ उडते. मुंबईची लोकल सेवा देखील यामुळं विस्कळीत झालेली आहे. अनेक ट्रेन्स या उशिरानं धावत आहेत. या सगळ्यांची माहिती घराबाहेर पडण्यापूर्वी नागरिकांनी घेतली पाहिजे असं आवाहन प्रवा प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. त्यामुळं घराबाहेर पडण्यापूर्वी आपल्या भागामध्ये पाऊस आहे का आणि नेम घराबाहेर पडण्याचं कारण हे महत्त्वाचं असेल तरच घराबाहेर पडावं असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पुढील दोन दिवस राहणार आहे. अठरा आणि एकोणीस ऑगस्टला जोरदार पावसाची शक्यता आहे. याची काळजी नागरिकांनी घ्यावं असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. कॅमेरामन अजयसह उन्मेष खंडाळे, मुंबई, माय महानगर लाईव्ह.